नमस्कार, साथी न्यूज इंडिया या यूट्यूब चॅनलमध्ये मी शकील सय्यद आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. आज आपण ढवळ या गावी आहोत आणि एक वस्ताद आपल्यासोबत आहेत, यशवंत तांबे वस्ताद साहेब. यांनी अनेक मुलं घडवली आणि आज भव्य जिल्हास्तरीय कुस्ती स्पर्धा ढवळ या गावी आहेत आणि जिल्हास्तरीय खूप मोठ्या स्पर्धा आहेत. सर, काय वाटतं तुम्हाला या स्पर्धेविषयी?
आज या ठिकाणी ढवळगावच्या ठिकाणी विष्णुपंत लोखंडे सरपंच, माजी सरपंच यांनी अतिशय उत्कृष्टपणे सामना भरवलेले आहेत आणि इतकं मोठं कुठंच मी आज तागायत बघितलेलं नव्हतं की इतक्या चांगल्या प्रमाणात सहकार्य मिळेल, पाण्याची वगैरे सगळी सोयी, कुठंच अडचण आलेली नाही. अशा अशा परिस्थितीत विष्णुपंत लोखंडे यांनी चांगल्या ठिकाणी म्हणजे चांगले नियोजन करून शिनीनं आपल्या या वाखरी या किंवा ढवळ या गावामध्ये चांगली स्पर्धा भरवली. त्यांचं तर असं मत आहे की मला राज्याची दिली तरी मी ती मोठ्या प्रमाणात भरवू शकतो चांगल्या यानं, मला फक्त त्यांना द्यावी असं त्यांचं मत आहे.
आज एवढं मोठं सामान्य व्यक्तिमत्व पुढे येऊन एवढी मोठी स्पर्धा घेत आहे, तर अ, लोखंडे साहेबांविषयी काय वाटतं तुम्हाला?
एकदम चांगला गोरगरिबांच्यासाठी अतिशय अतिशय म्हणजे अतिशय कुठंही काही जरी अडचण आली तर गोरगरिबांच्यासाठी त्यांना भरपूर अशी मदत केलेली किंवा करतायत. आणि त्या परिस्थितीत विष्णुपंतासारखा ह्या भागामध्ये मला तर वाटतंय की ह्या भागामध्ये एकही असा मा- नेता नाही की त्यांना गोरगरिबासाठी एवढा मोठा झटणारा एकमेव फक्त विष्णुपंत लोखंडे सर आहे.
आज खूप मोठी स्पर्धा आहे आणि इथून ही मुलं विभागावरती जाणार आहेत आणि विष्णुपंत लोखंडे यांनी मला वाटतंय अ, पहिल्यांदाच आपल्या महाराष्ट्र महाराष्ट्रामधून ही अ, पहिली स्पर्धा खेचून आणली आणि ढवळसारख्या छोट्याशा गावामध्ये ही स्पर्धा घेतली.
पहिले जिल्ह्याचे
जवळजवळ अ, सहाशे ते आठशे मुलं काल खेळली, आजही जास्त मुलं खेळतात. आज मुलींची एवढी मोठी स्पर्धा चालू आहे.
साडेतीनशे चारशे मुलं.
अच्छा, तर काय वाटतं, मुलींची स्पर्धा चालू आहे आज?
मुलींच्या बद्दल तर सांगायचं झालं बल- तर वाखरीमध्ये इतके उत्कृष्ट असं शेंडगे वस्तादांनी मुली घडवलेल्या आहेत. भागामध्ये सगळीकडे त्याची चर्चा आहे आणि त्या पद्धतीनं जर बघितलं तर अ, श- संदीप भाऊ शेंडगे यांचं मी पुन्हा एकदा अ- अभिनंदन करतो की त्यांना इतकं मोठं मुलींना शिक्षण दिलेलं चांगल्या प्रकारे.
तर विष्णुपंत लोखंडे यांनी खूप मोठ्या चांगल्या स्पर्धा अ, आयोजित केलेल्या आहेत आणि त्याचंच कौतुक हे अ, वाखरीगावचे पैलवान वस्ताद यांनी केलेलं आहे. तर वस्ताद, आपण साथी न्यूज चॅनलशी बोला त्याबद्दल आपले मनपूर्वक आभार. धन्यवाद.
धन्यवाद.
धन्यवाद.